नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. आणि आता बघा, मी शेतामध्ये जरा शेळ्यांना घेऊन आलोय. बघा बघा, ही शेळ्या इथं आपली भेंडी संपली आता, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे गवात आलेलं आहे पावसाच्या काळात, आता मध्ये 8 दिवस रिपरिप चालूच होती, आज पण आभाळ भरून आले बघा. पाऊस येणारच आहे आणि पावसाची आपल्याला गरज आहे, कारण जरी शेती सगळी हिरवीगार झाली असली तरी अजून विहिरीला जेवढं पाणी खाली पाहिजे तेवढं मुरायला पाऊस अजून झालेला नाही. आणि हाही आजच्यापासून त्याचा मुहूर्त चालूच आहे, नक्षत्र आहेत. तर मित्रांनो हा बघा, आपल्या शेळीचं बोकडा इथं खायला लागलंय, तिकडं बाकीची 3-4 शेळ्या खाते ते तिकडं. तर मित्रांनो विषय असा झाला काल बरं का, थोडी मनातली भावना आहे म्हणून बोलतो तुम्हाला. हे आता मोठं झालंय बोकड आणि हे घरी आपल्या मुली बिली आहे त्या फिरताना त्यांना मारतंय. मग आता काय, शेवटी शेळी असते तर आपण पाळणारच आहे, आणि कुठलाही प्राणी असू द्या, आपण एक ठराविक काळ त्याला पाळतो, महिना, 2 महिना, 3 महिना, 4 महिना, वर्ष, 2 वर्ष, जो काय त्याचा आयुष्यमान आहे तोपर्यंत. पण त्याच्यातील असे काय प्राणी असतात त्याला आपण किती ठेवणार आहे, काय करणार आहे? समजा आपल्याकडे 5 बोकडं आहे, ते ठेवून तर काय करणार आहे? म्हणून म्हणलं ह्याला काल गुरुवारचा महोदाचा बाजार होता, विकून टाकावं म्हणलं. आणि मग घरनं सोडलं ह्याला सकाळी आणि डमडममध्ये भरलं. तिथनंच ह्या भादराची वरडायला चालू झाली काय, आणि मग हे वरडायला लागलं तर बाकीची पण वरडायला लागली. त्यांना वाटलं हे काय चारायला घेऊन चाललंय का काय, मग हे तर चाललंय बाजारात विकायला घेऊन यांना. तर असा विषय झाला मित्रांनो. मग हे सोडल्यानंतर वरडायचं काय थांबं नाही, आणि ते काय ते पण बाकीचे पण वरडायचे काय थांबं नाहीत. मग ह्यांची ताटातूट केल्यासारखं मला वाटायला लागलं. आता काय ठेवून तर काय नेलाच नाही <laughs> आणि वरडायला लागली ती. आणि मग आता सोमवारपासून आपला श्रावण सुरू होतोय, त्याच्यामुळं कालचा बाजार जरा जास्त लोकांनी बोकडं आणलेली होती त्या ठिकाणी, त्याच्यामुळं बाजार पडला होता. अपेक्षित रक्कम काही मला मिळाली नाही, त्याच्यामुळं ह्याला महागारी आणलाय. त्याच्यामुळं बघा आता 2 घास खायला लागलाय गवताचं. आता त्यानंतर श्रावण संपल्यानंतर बघायचा, तोपर्यंत थोडंसं काळजी घेऊन ह्याला आता वागवायचं आहे. नशीबच आहे म्हणायचं, अजून महिनाभर खायला मिळतंय त्याला. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, आपण जे पाळलेला प्राणी असतो ना कुठला पण, जीव एकदा लागला ना त्याला, त्याला कापू पण वाटत नाही आणि इकू पण वाटत नाही. काय करायचं सांगा? ह्याच्यासाठी व्हिडिओ बनवायला लागलो. आता करायचं काय? आपला स्वभाव असा भावनिक आहे, आपला एकदा जीव लागला ना की ती वस्तू किंवा ती व्यक्ती किंवा प्राणी असू द्या, आपल्यापासून दूर जायला नाही पाहिजे असं वाटतं. आणि मग काय अशा गोष्टी असतात, तर कोंबडा असेल, आता कोंबडी ठेवला आपण, ती पिल्ली घालते, अंडी घालते म्हणून फायद्यासाठी आपल्या कोंबड्याला काय करणार आपण? तर मित्रांनो, सांगायचा उद्देश असा आहे, खरं तर हसू येतं मला, माझ्या स्वभावाचं जरा गाणं अवघड आहे, पण ह्याच्यामध्ये महत्त्वाचा रोल काय येतो माहिती आहे का? आपण जो लळा लावतो, जिव्हाळा लावतो ना, ज्यावेळी आपला त्या व्यक्ती असेल, वस्तू असेल, वस्तूला सुद्धा बरं का, तुम्ही म्हणसाल ती निर्जीव आहे तिला काय, पण आपली असते ती, एक भावना असते आपली. मोटरसायकल असेल, चारचाकी गाडी असेल, मोठी गाडी असेल किंवा इतर कुठली वस्तू असेल, तर ते आपण वापरलेली असती. आणि काही काळानंतर जर मग आता बाजारामध्ये खरेदी विक्री होती, मग बघतो मी, जर त्या माणसाने विकायला गेला तर काहीतरी वाटतं नाही, इतका दिवस त्या वस्तून आपल्याला साथ दिलेली असती आणि मग एवढा जीव लावून एक दिवस आता परकेच्या हवाली करायचं, कसं वाटतंय सांगा? तसं आता मला त्या गोष्टीत काय करावं कळतच नाही. मला असं कधी कधी भरून येतं, मला पाणी यायला लागलं होतं खरं तर डोळ्यात काल. मग आता काय म्हणलं, ठेवून तर काय करणार मी, तर त्याला मोठं झालंय मारतं, एखाद्या वेळे माणसाला मारलं, एखादी जखम झाली, काय करणार त्याला? पण प्राणी जरी असला तरी जीव लागलेला असतो बघा. मग माणसाच्या बाबतीत तर काय अवस्था असेल विचार करा. माणसांना तर आपण इतका जीव लावतो बरं का, पण काय माणसं अशी आहे ती मी अनुभव सांगतो तुम्हाला, जाणीव ठेवत नाही ती हो, जाणीव ठेवत नाही ती. आणि कधी कधी सुविचार असतेच आपलं, गरजेपेक्षा जास्त एखाद्याला जीव लावला, किंमत दिली का त्याला त्याचं महत्त्व राहत नाही. अशा प्रकारे आपल्या पण जीवनात होतंय बरं का मित्रांनो. मी तर लय प्रत्येकाचा मान सन्मान करणारा, रिस्पेक्ट, आदर करणारा माणूस आहे. आणि मी काय लय फार मोठा श्रीमंत माणूस नाही, पण माझ्या शक्तीनुसार त्याचा आदरातिथ्य करण्याचा प्रयत्न 100% माझ्याकडून असतो. छोटीतली छोटी गोष्टसुद्धा शेअर करून खाणं पिणं असा एक माझा स्वभाव आहे. पण त्याच्यामधून काय लोकांचा अनुभव घेतोय आपण, त्या माणसाला लय जपतो, जीव लावतो, आपलं समजतो, आणि ती लोकं आपली होत नाहीत, आपली नसतात, त्यावेळी मनाला थोडंसं वाईट वाटतं, वेदना होती त्या. आणि ह्या महिन्यात तर मला बऱ्यापैकी तसा अनुभव आलेला आहे, बऱ्याच वेळा येतो. आपल्याला कधी कधी वाटतं आपलंच मन कठोर करायला पाहिजे, कारण जग तर बदलणार नाही, जगाचा स्वभाव आहे, त्यांचा त्यांचा एक स्वभाव धर्म आहे, प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यानुसार तो जगत असतो. आपणच उगाच कशाला त्रास करून घ्यायचा. पण त्यांनी काय म्हणले का आपल्याला त्रास करून घ्या, आपले आपणच करून घेतोय.
हां, त्रास कोण करून घ्या म्हणतंय का आपल्याला? आपण आपल्या स्वभावानं आपल्या आपल्याला करून घेतोय. पण स्वभाव एक देवानं दिलेली देणगी आहे, त्याला कोणीच काय करू शकत नाही. किती तुम्ही काय म्हणते वार जरी केलं तरी बदल होत नाही. ते एक रचना असते, रसायन असतं. कोट्यवधी लोक परमेश्वरानं निर्माण केलेले आहे जगामध्ये. एक तर माणूस एकसारखा आहे का बघा, प्रत्येकामध्ये वेगळेपण आहे. कुठं तर तुम्हाला थोडंसं साम्य दिसेल, पण सेम नाही, परफेक्ट सेम कधीच नाही. प्रत्येकामध्ये ओळख निर्माण कर. जुळे भाऊ जरी असले तरी थोडा बदल काय तर त्याच्यामध्ये असतोच. जुळ्या बहिणी असल्या तरी त्याच्यामध्ये बदल असतो. ही निसर्गाची किमया आहे. तर थोडासा मित्रांनो त्या बोकडाच्या ह्याच्यावरनं हटवलं म्हणून आपलं सहज म्हणलं भावना तुमच्याशी शेअर करावी म्हणून व्हिडिओ केला आहे मित्रांनो. तर नक्की कमेंटमध्ये सांगा ह्या स्वभावाला काय औषध आहे का, की जे आपण जगतोय तेच बरोबर आहे. कारण त्याला मी सांगतोय तुम्हाला ना, ठेवू तर शकत नाही आणि कापायला तर देऊ शकत नाही. अशा अवस्था मनाची झाली. तुम्हाला काय सुचलं तर कमेंट करून नक्की सांगा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत.